स्वामी समर्थांची गोष्ट, राजाचा अभिमान. एकदा एका राजाला वाटलं, माझ्यासारखा बलाढ्य, श्रीमंत आणि शक्तिशाली कोणी नाही. माझं नाव ऐकलं की सगळे थरथर कापतात. त्याच्या मनात अहंकार भरला होता. दरबारातील एका ज्ञानी मंत्र्यानं राजाला सांगितलं, महाराज, एकदा स्वामी समर्थांकडे जाऊन त्यांचं दर्शन घ्या. कदाचित तुम्हाला खरी श्रीमंती काय आहे ते कळेल. राजा स्वामी समर्थांकडे गेला. तो रथ, हत्ती, घोडे, सैनिक आणि दिमाखदार वेशात त्यांच्यासमोर हजर झाला. स्वामी समर्थ फक्त हसले. राजा अभिमानानं म्हणाला, स्वामी, माझ्याकडे धन, सेना, सामर्थ्य सगळं आहे. माझ्यापेक्षा मोठा कोण? स्वामी शांतपणे म्हणाले, बाळा, डोळे मिट, मी तुला सत्य दाखवतो. राजानं डोळे मिटले. क्षणभरात त्याला स्वप्नासारखं दृश्य दिसलं. तो रणांगणात पडलेला होता. श्वास हळूहळू थांबत होता. सेना विखुरली होती. धन लुटलं गेलं होतं. त्याच्या हातात काहीच शिल्लक नव्हतं. भयभीत होऊन त्यानं डोळे उघडले. स्वामी समर्थ म्हणाले, बाळा, क्षणात धन, पद, मान संपून जातं. जे तुझं आहे असं वाटतं तेही कायमचं नसतं. अभिमान धरलास तर तोच तुझा पतन करतो. नम्रता धरलीस तर जीवन खरं सुंदर होतं. राजाला आपला अहंकार खोटा वाटला. तो स्वामींच्या चरणी पडून म्हणाला, स्वामी, आता मी केवळ राजा नाही तर तुमचा भक्त आहे. अहंकार सोडून नम्रतेनं जगेन. उपदेश: अहंकाराचा नाश केल्याशिवाय खरी शांती मिळत नाही. माणसाचं खरं बळ धन किंवा पदात नाही, तर नम्रतेत आणि भक्तीत आहे. अभिमान क्षणिक असतो, पण नम्रतेतून कायमचं सुख येतं. भक्तांनो, तुला हा स्वामीचा संदेश भेटला, नक्की चांगलं होईल. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ.